हॅलो गाईज, आपलं सर्वांचं परत एकदा माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण सब्यासाची ब्लाऊजची स्टिचिंग बघितली बघणार आहोत. म्हणजे मी जोडलेला आहे आणि व्हिडिओ काढायची विसरली. तर इथे आता आपल्याला प्रेस शिलाई मारून घ्यायची आहे, तर जेणेकरून आपली जी कटोरी आहे किंवा सब्यासाची ब्लाऊजची जी कटोरी आहे ती व्यवस्थित येईल आणि पफ पण व्यवस्थित येतो. तर इथे आपल्याला स्टिच करून घ्यायचं आहे, ते पण वरच्या साईडने, म्हणजे जे आपण कटोरी जोडतो ते जे साईडचं आहे ते आपल्या साईडच्या पार्टला जोडायचं आहे, म्हणजे ठेवायचं आहे आणि नंतर मग आपल्याला स्टिच करायचं आहे, जेणेकरून ब्लाऊज म्हणजे आपली जे फिनिशिंग आहे ती पण खूप सुंदर येते. तर तुम्हाला दाखवते मी सगळ्यात शेवटचं लुक कसं आहे, तर ते कशा प्रकारे आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. तर दाखवल्याप्रमाणे व्हिडिओ पूर्ण बघा, छोटासा व्हिडिओ आहे कारण तो पण खूप महत्त्वाचा आहे. सब्यासाची ब्लाऊजची मी स्टिचिंग ब्लाऊज टाकलेला आहे, तर तुम्ही चॅनलवर जाऊन बघू शकता. ते अशा प्रकारे प्रेस शिलाई मारून घ्यायचे आहे, जेणेकरून आपलं जे ब्लाऊज आहे ते खूप सुंदर येते, कारण सिल्की कपडा आहे, सिल्कचा कापड आहे आणि जो पफ आहे किंवा टक्स पॉईंट आहे तो पण छान व्यवस्थित आलेला आहे. आणि इथे तुम्ही लेस लावू शकता, इथे तुम्ही बटन पण करू शकता, म्हणजे I I hook करू शकता. तर मी इथे बॅक साईडला मी करणार आहे, बघू शकता दोन्हीही साईडला मी मारून घेतलेला आहे जो गोलाकार आहे तो, आणि व्यवस्थित ब्लाऊजचं फिनिशिंग पण दिसते. तर तुम्ही याला लेस पण लावू शकता. तर आता जोडायचं कसं, तर दोन्हीही पार्ट्स बरोबर सारख्याला सारखं आलं पाहिजे, आरमोलचा भाग आणि फिटिंगचा भाग, कमरेच्या फिटिंगचा आणि बाहीच्या फिटिंगचा, आणि सरळ ठेवायचा आहे. आणि मग आपल्याला इथे सरळ शिलाई मारून घेतल्यानंतर जी आपली फायनल फिटिंग आहे ती सरळ उलटी करायची आणि उलट्या याच्यावरती मग आपल्याला मारून घ्यायचं. याची तीन मापं आहे, कमरेचा भाग, चेस्टचा भाग आणि आपला आरमोलचा भाग. तर इथे बघू शकता सारख्याला सारखं आलं तर ब्लाऊजची फिनिशिंग आणि जो फिटिंगचा पार्ट आहे किंवा फिटिंगची शिलाई आहे ती व्यवस्थित येते. तर बघू शकता तुम्ही.
कारण लेस वगैरे आपण लाव लावू शकतो किंवा लावायची आहे.
तर आता इथे फायनल लुक जे आहे ते
तर आता ही बॅक साईड आहे, बघू शकता गळा पण खूप सुंदर आलेला आहे.
ही बॅक साईड आहे, बॅक साईडचा बॅक नेक गळा आणि फ्रंट साईडचं बघू शकता तुम्ही. तर टक्स पॉईंट, कटोरी आणि साईडचा पार्ट बरोबर सारख्याला सारखा आलेला आहे. तर फिनिशिंग पण खूप छान येते. तर याला आपण लेस लावायची आहे, तर लेस पण लावू शकता गळ्याला वगैरे, खूप छान दिसते. आणि आता इथे आपण पटकन आणि लेस पण लावणार आहोत, तर कंटिन्यू राहा.